नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आज आपण ऐकणार आहोत 52वा भाग, विशेषणाचं वैभव. श्री ज्ञानेश्वरांच्या लाघवी बोलण्यात माधुर्या इतकं चातुर्यही भरलेलं असतं. ओम तत्सतचं महात्म्य विशद केल्यानंतर 385 आणि 386व्या ओव्यात ते म्हणतायत, ऐसा हा अंतरंगू सत्शब्दांचा विनियोगू, जाण म्हणे श्रीरंगू मी ना म्हणे हो, ना मीची जरी हो म्हणे तरी श्रीरंगी दुजे हेची उणे, म्हणून हे बोलणे देवाची ये. असा हा सत्शब्दाचा विनियोग जाणून घे असं श्रीरंगांनी सांगितलंय. हे माझं सांगणं नाही आहे बरं का. तसंच हे माझं म्हणणं आहे असं जर म्हटलं असतं तर मी भगवंताहून वेगळा होऊन मला द्वैताचा दोष लागणार नाही का? म्हणून म्हणतो हे बोलणं माझं नसून श्रीरंगांचं आहे. देवाचा निरोप आपल्यापर्यंत पोचवताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, सत्शब्दाचा विनियोग जसं यज्ञादी कर्म करणाऱ्या सात्विक कर्त्याला ब्रह्मरूप करतो, तसंच हा शब्दोच्चार कर्मांवर आणखी एक प्रकारे उपकार करतो. तो म्हणजे या यज्ञादी कर्मात एखादं न्यूनत्व राहिलं असेल तर ती परिपूर्ण करतो. त्यामुळे संपूर्ण कर्म सत बनतं. जर ओम तत्सत या मंत्रोच्चारावर श्रद्धा नसेल, म्हणजेच कर्म ब्रह्मार्पण करण्यात आस्था नसेल, तर कितीही मोठी यज्ञ तप दान कर्म केलीत तरीही ती व्यर्थच जातात. कारण अश्रद्धेने केलेल्या या कर्मांचं ओझं कर्त्याच्या बुद्धीवर कायम राहून तो त्यातच बंदिस्त होतो. त्याला ऐहिक किंवा पारलौकिक कुठलंही फल मिळत नाही. 422व्या ओवीत ते म्हणतायत, म्हणून ब्रह्मनाम श्रद्धा सांडूनी कीजे जो धंदा, हे असो सीणो नुसधा दृष्टा दृष्टी तो. अर्थ, म्हणून ब्रह्मनामावरील श्रद्धा सोडून जो खटाटोप करायचा तो राहू दे, कारण तो इहपरलोकी नुसताच क्षीण आहे. श्री ज्ञानेश्वर हेही म्हणतात की भगवंतांचं बोलणं ऐकण्यात अर्जुन असा तल्लीन झालेला होता की युद्धाची आणि बाणीची कर्कश वेळ असूनही तो श्रवणातला स्वानंद उपभोगत होता.
अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला देवाचे बोल ऐकण्याचे भाग्य मिळालेलं आहे. या जाणीवेने संजयाला देखील धन्य धन्यच झालेलं आहे. संजयाला वाटणारी ही धन्यता ज्ञानेश्वरीच्या आत्तापर्यंतच्या वाचनाने आपल्याही हृदयात उतरू पाहते. त्या आनंदातच आपल्याला गीतेच्या कळसाचं दर्शन होतं. आणि बघा हो, आपणही बघता बघता 18व्या अध्यायापर्यंत पोचलोच की. इथे आल्यावर श्री ज्ञानेश्वर प्रथम गुरुपूजनासाठी आणलेली विशेषणांची प्रफुल्लित फुलं आता आपल्या हाती देत आहेत. या विशेषणाचा मथितार्थ ध्यानी घेऊन श्री ज्ञानेश्वरांसह आपणही ती गुरुचरणी पाहूयात. आपल्या शिष्याला एकेका मायाबंधनातून मुक्त करून त्याला सर्व आध्यात्मिक ग्रंथांचं सारभूत तत्व प्रदान करणारे, शिष्यांचा अज्ञान अंधकार दूर करून त्याला ज्ञानप्रकाशात आणणारे, इतकंच नाही तर या ज्ञान अमृताच्याही पलीकडे शिष्याला नेऊन केवळ ज्ञानाशी त्यांची समरसता घडवणारे सद्गुरूंचं अलौकिक कार्य या विशेषणांमधून आपल्या प्रत्ययास येतं. 18व्या अध्यायातील 10वी ही ओवी आहे. जय जय देव श्री गुरु अकल्पनाख्य कल्पतरो स्व संविंदू द्रुमबीज प्ररो म्हणावनी. याचा अर्थ असा आहे, अकल्प नाख्य कल्पतरो म्हणजे निर्विकल्प म्हणून प्रसिद्ध असलेल्या परमात्म स्वरूपाची प्राप्ती करून देणारा कल्पवृक्ष आणि स्वसंविद द्रुमबीज प्ररोहणावनी म्हणजे स्वरूप ज्ञानरूपी वृक्षाचं जिथे बी रुजतं ती जमीन असलेल्या श्री गुरूंना वंदन असो. कल्पनेचं उड्डाण, बुद्धीची चतुराई, तर्काची धार या कशाचाच उपयोग परमात्म स्वरूप समजून घेण्यात येत नाही, होतही नाही. आपल्याला आधी ज्ञात असलेल्या गोष्टीवरून आपण नवीन गोष्ट जाणून घेत असतो. माहीत असलेल्याच उदाहरणांवरून गहन प्रमेय सोडवता येतात. ज्ञानाची प्रक्रियाच मुळी अशी पायरी पायरीने पुढे जाण्याची आहे. नव्या कल्पना या जुन्या कल्पनांच्या अंगा खांद्यावरूनच सुचलेल्या असतात. पण जेव्हा ज्ञात असलेली कुठलीही वस्तू परमात्म स्वरूपाची ओळख करून देण्यास समर्थ ठरत नाही तेव्हा न इति नेती नेती असं वेदांना म्हणणं भाग पडतं. इंद्रिय संवेदनांवर उभा राहिलेला आपल्या लौकिक ज्ञानाचा डोलारा अतींद्रिय अशा परमात्म स्वरूपाची ओळख कशी करून देणार?
अध्यात्मज्ञानाचा स्तरच वेगळा आहे. ज्यावेळी अखंडपणे निरनिराळ्या कल्पना करण्याचा आपला स्वभाव विसरून मन गप्प बसतं, इंद्रियांनी स्वीकारलेल्या विषयांचं सतत विश्लेषण करण्यात गुंतलेली बुद्धी मूक होते, कारण इंद्रियच अंतर्मुख झालेली असतात. अहंकाराच्या देहसीमा पुसट होऊ लागतात. अशा ध्यानस्थ वेळी स्वसंवेद्य म्हणजे देहापलीकडचा स्वतःच्या अपरंपार स्वरूपाचा आत्मानुभव येतो. हे केवळ गुरुकृपेमुळेच घडतं, कारण स्वतःपेक्षाही गुरूंवर जेव्हा नितांत श्रद्धा बसते त्यावेळीच देहभाव सुटू शकतो. अशा रीतीने शांत इंद्रिय ज्ञानांकडून अनंत अतींद्रिय ज्ञानाकडे सद्गुरूच घेऊन जातात. श्री ज्ञानेश्वरांनी गुरूंच्याबद्दल योजलेल्या एक एक विशेषणावर एक एक व्याख्यान होईल इतके ते सखोलार्थ गर्भ आहेत. अकल्पनाख्य कल्पतरू या विशेषणात विरोधाभासाची ही चमत्कृती आहेच आहे. मनात ज्याची कल्पना येते ती प्रत्यक्ष साकार करणारे स्वर्गीय झाड म्हणजे कल्पतरू. पण ज्याची कल्पनाच करता येत नाही अशा निर्विकल्प स्वरूपाला मिळवून देणारे कल्पतरू म्हणजे सद्गुरू. अशी कल्पक शब्द योजना श्री ज्ञानेश्वर करतात. तत्वार्थांनी परिपूर्ण असलेली ही गुरुविशेषणही साहित्यपूर्ण आहेत. तिसऱ्या ओवीत ते म्हणतायत, जय जय देव सकळ विगत विषय वत्सल कलित काळ कौतूहल कलातीत. अर्थ, हे स्वरूपतः पूर्ण असलेल्या, ज्यांच्या विषयवासना नाहीशा झालेल्या आहेत, त्यांचा कैवार घेणाऱ्या, कालाच्या करामतीसह अंकित करून ठेवणाऱ्या, अंशादी विभागापलीकडे असलेल्या गुरुराया तुमचा जय जयकार असो. आता या ओवीतला व आणि क चा अनुप्रासयुक्त ठेका नाद माधुर्य निर्माण करतो. तर पुढच्या ओवीत पाचव्या ते म्हणतायत, जय जय देव स्वप्रभ जगदंबूद गर्भनभ भुवनोद्भाव रंभस्तंभ भवध्वंस. म्हणजे हे स्वयंप्रकाशा, जगतरूपी ढगाचा गर्भ ज्याच्यात संभवतो अशा आकाशा, स्वर्गादी लोकांच्या उत्पत्तीचे आधारभूत खांब असलेल्या, संसाराचा निरास करणाऱ्या श्री गुरु तुमचा जय जयकार असो. यासारख्या ओवीत जोरकस अनुप्रास तर आहेच आहे, शिवाय त्यातील विविध वैचित्र्यपूर्ण रूपकांनी नवनवीन काव्य प्रतिमा आपल्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. गुरूंवरच्या अतीव प्रेमादराने भक्ती, ज्ञान आणि काव्याने ओथंबलेल्या अशा विशेषणांनी पहिल्या 10 ओव्यात गुरूंचा जय जयकार केल्याबद्दल श्री ज्ञानेश्वर शब्दांच्या पलीकडील निर्विशेष गुरुस्वरूपाला विनम्रतेने भजतात.
25व्या ओवीत ते म्हणतायत, स्तुती काही न बोलणे, पूजा काही न करणे, सन्निधी काही न होणे तुझ्या ठाई. अहो, तुमच्या बाबतीत काहीच न बोलणं हीच तुमची स्तुती आहे. तुमच्या बाबतीत काही न करणं हीच तुमची पूजा आहे. जीव, शिव किंवा ब्रह्म यापैकी कोणाचाच अभिमान न धरणं हीच तुमची जवळीक आहे. अशा शब्दांच्या माध्यमातून निशब्द अरूप भावसौंदर्याला श्री ज्ञानेश्वर प्रकट करतायत. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. उद्याच्या भागात आपण बघणार आहोत गीता प्रदक्षिणा. हरिओम तत्सत.